क्रांती चौकात झालेल्या जनसुरक्षा कायदा समर्थन सभेला नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या सभेत उज्ज्वला दहिफळे, अध्यक्ष भाजप महिला मोर्चा यांची ठळक उपस्थिती विशेष चर्चेत राहिली. तसेच डॉक्टर भागवत कराड, माजी केंद्रीय वित्त राज्यमंत्री व राज्यसभा सांसद, भाजप शहर जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे आणि आमदार संजय किनेकर यांनी या कायद्याचे महत्त्व अधोरेखित केले. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे सभेला वेगळेच बळ मिळाले.
विधेयका संदर्भामध्ये इथं आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल?
महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक याच्या समर्थनार्थ सर्व पक्षीय देशप्रेमी आज छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक येथे जमलेले आहेत. सर्वप्रथम संविधान आणि लोकशाही याचा आम्ही सन्मान करतो भारतीय म्हणून आणि आज माओवादी असतील, त्याचबरोबर शहरातील नक्षलवादी असतील, तर हे जे आहे त्यांना हे संविधान यांना जे विधेयक आहे ते त्यांना नको आहे आणि त्याच्यासाठी ते विविध प्रकारचे गुन्हे असतील किंवा विविध प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असतील तर त्यांना ते प्रमोशन करत आहे. तर आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हे विधेयक पारित केलेलं आहे आणि या विधेयकाच्या समर्थनार्थ आम्ही सर्व देशप्रेमी छत्रपती संभाजीनगर येथे क्रांती चौकामध्ये जमलेलो आहोत आणि खूप मोठ्या प्रमाणात आम्ही प्रदर्शन केलेलं आहे.
जनसुरक्षा कायदा विधिमंडळात पास झालेला आहे, पण त्याच्या आधी आपण जर पाहिलं असेल की 2013ला काँग्रेसने सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दिलेलं होतं आणि त्याच्यामध्ये हा नक्षलवाद, माओवाद, कम्युनिस्टांकडून देशाच्या सार्वभौमत्वाला कसा धोका आहे हे काँग्रेसच्या शपथपत्रामध्ये 2013ला दिलेलं आहे. त्यावेळेसचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगांनी म्हटलेलं आहे, या नक्षलवाद चळवळीपासून देशाच्या सार्वभौमत्वाला धोका आहे आणि अशा या सगळ्या माओवादी, नक्षलवादी संघटना ज्या आपल्या राज्याच्या, आपल्या केंद्राच्या सरकारला अस्थिरता निर्माण करणं, इथे विद्रोह निर्माण करणं, असा काही स्लीपर सेल सारखं ज्या काम करतायत त्यांना जेरबंद करण्यासाठी कायदा नव्हता, तो कायदा बहुमताने पास झालेला आहे.
माओवाद्यांना हाताशी धरून, वामपंथ्यांना हाताशी धरून कम्युनिस्टांनी आणि विरोधकांनी एक षडयंत्र या राज्यामध्ये या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करण्याची भूमिका घेऊन या सत्तेला खाली खेचण्याचं एक मनसुबे रचण्याचं काम केलं. निश्चितच या देशामध्ये जो संविधानाची, घटनेची गरिमा कमी करेल त्याला ठेचलं जाईल ही भूमिका घेऊन या राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा कायदा आणला आणि सर्व या देशातील आणि राज्यातील सज्जन शक्ती एकत्र आली या कायद्याच्या समर्थनार्थ. मला खऱ्या अर्थानं माझं भाग्य आहे, विधान परिषदेच्या सभागृहात मला या कायद्याच्या समर्थनार्थ बोलायची संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं जे या कायद्याला विरोध करतात त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचा समाचार घेण्याची सुद्धा मला भाग्य लाभलं.